होता आणि त्या संपूर्ण ह्याच्यामध्ये शेवटी अचानक अशा रीतीचं लीड आलं तर त्यांचं म्हणणं आहे की हे रिकाउंट करा, कंप्लीट 6th round recount.
अमान्य केलं त्यांनी. त्यांनी विजय
शेवटी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा निर्णय असतो, रिटर्निंग ऑफिसरचा, तो त्यांनी वारंवार त्यांना विनंती केल्यानंतर सुद्धा आरोना तो त्यांनी फेटाळण्यात आला. त्याची तर या संपूर्ण गोष्टीला शेवटी रिकोर्सिस तुम्हाला इलेक्शन पिटिशन, तर ते करणं हे असेल, करायला लागेल.
काही परत प्रयत्न करणार आहात? पिटिशन करणार तुम्ही जर असं झालं? त्याच्यामुळे आपण बघतोय अनिल देसाई ज्यांनी सांगितले की जर आरोंनी जर हा निर्णय घेतला असेल तर या विरोधात कोर्टात जावं लागेल आणि त्यामुळेच आपण बघतोय अटीतटीची लढत, अनेक नेते इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत, कारण 190, 191 आणि 192, 192चा निकाल अजूनही जाहीर झालेला नाही. मात्र 190 मध्ये आपण बघितलं भाजपच्या शीतल गंभीर यांना विजयी करण्यात आलेला आहे. 191 मध्ये ती सुद्धा अटीतटीची लढत झाली, प्रीती पाटणकर आणि विशाखा राऊत, आणि त्यामध्ये विशाखा राऊत या विजयी झालेले आहेत.
हो
त्यामुळे 192चा निकाल यशवंत किल्लेदार, प्रीती पाटणकर यामध्ये नेमकं कोण विजयी होतं हे बघावं लागेल.
वेदांत, धन्यवाद या सगळ्या अपडेट्स बद्दल.
ज्ञानदा.
इथले ताजी माहिती वेळोवेळी जाणून घेत राहू. फेर मतमोजणीची मागणी दुसऱ्यांदा करण्यात आलेली होती, ती मात्र रिटर्निंग ऑफिसर निवडणूक अधिकाऱ्याने फेटाळून लावल्याची माहिती मिळते. कारण पहिल्या वेळेला जेव्हा फेर मतमोजणीची मागणी झाली तेव्हा ती मान्य करण्यात आली. वैशाली पाटणकर यांनी ती मागणी केलेली. शीतल गंभीर यांच्या विजयानंतर मुंबईचा हा अतिशय महत्त्वाचा प्रभाग आहे आणि ज्या वेळेला शीतल गंभीर यांच्या विजयावरती वैशाली पाटणकरांनी आक्षेप घेतला आणि पुन्हा एकदा फेर मतमोजणीची मागणी त्या अधिकाऱ्यांना करता आहेत, अर्ज सुद्धा देण्यात आला, तेव्हाची दृश्य आपण पाहतोय. खासदार अनिल देसाई सुद्धा तिथे दाखल झालेले आहेत. महेश सावंत शिवसेनेचे आमदार हे सुद्धा तिथे उपस्थित आहेत आणि जर का ही विनंती मान्य करण्यात आली नाही तर अर्थातच कोर्टामध्ये दाद मागावी लागेल असं सुद्धा अनिल देसाईंनी म्हटलंय. दरम्यान मुंबईमध्ये गेले काही दिवस चर्चा एकच आहे की मुंबईत कुणाचा महापौर होणार. आतापर्यंत भाजपचे नेते असो सातत्यानं सांगायचंय की मुंबईमध्ये महायुतीचा महापौर होणार, पण आज जे आकडे समोर आले आहेत ज्यामध्ये स्पष्टपणे आता तरी भाजपचं वर्चस्व दिसतंय, त्यामुळे मुंबईत भाजपचाच महापौर होईल असं विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी म्हटलंय. मुंबईचा महापौर हा महायुतीचा आणि भाजपचा असेल असं राहुल नार्वेकरांनी मत व्यक्त केलं. महापौर विराजमान झाल्यावरती आपण विजयाचं सेलिब्रेशन करू असं विधान राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा काही वेळापूर्वी केलंय.
अभूतपूर्व जीत है और इसका पूरा श्रेय मुंबई की जनता और हमारे नेता आदरणीय devendra fadnavis साहब को जाता है.
क्या मुंबई में मेयर बीजेपी का बनने जा रहा है?
100%.
ये आप कंफर्म कर रहे हैं कि मुंबई का मेयर बीजेपी का होगा?
मुंबई का महापौर ये हमारे महायुति का होगा, भारतीय जनता पार्टी का होगा.
महाराष्ट्रामध्ये आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय गडकरी साहेब असतील, या सगळ्यांचे मी अतिशय मनापासनं या ठिकाणी आभार मानतो आणि पुन्हा एकदा.